नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अखेर 27 जिल्ह्यांमध्ये दुष्काळ निधी आला. या 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 18,000 रुपये जमा. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाने दुष्काळग्रस्त भागांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले असून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. या निर्णयांमुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. या निर्णयाचा आढावा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. 14 जून 2024 रोजी राज्य शासनाने आणखी एका तालुक्याला दुष्काळी तालुका म्हणून जाहीर केले आहे. याचबरोबर राज्यात दुष्काळ सदृश परिस्थिती असलेली मंडळेही जाहीर करण्यात आली आहेत. या भागांसाठी विशेष निधीची तरतूद करण्यात आली असून विविध सवलतीही लागू करण्यात आल्या आहेत. शासनाने या संदर्भात दोन महत्त्वाचे शासन निर्णय काढले आहेत. राज्यातील ज्या जिल्ह्यांमधील तालुके दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर झाले आहेत त्यांच्यासाठी दुष्काळी निधी मंजूर करण्यात आले आहे. लवकरच हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. राज्यात सुमारे 1245 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती आढळून आली आहे. रब्बी हंगाम 2023 मध्ये निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थितीबरोबरच खरीप हंगामातही 21 दिवसांपेक्षा जास्त कालावधीचा पावसाचा खंड पडला होता. त्यामुळे बऱ्याच भागात शेतकऱ्यांनी pik vima योजनेचा लाभ घेतला होता. आता या पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही जिल्ह्यांमध्ये हे वाटप पूर्ण झाले असून उर्वरित ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे. मित्रांनो, मात्र येथे एक महत्त्वाची बाब लक्षात घ्यायला हवी. एकाच जिल्ह्यात काही शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा झाले तर काहींच्या खात्यात जमा झाले नाही, अशी परिस्थिती दिसून येत आहे. यामागे अनेक कारणे आहेत. उदाहरणार्थ, बऱ्याच शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केलेली नाही, इतर काही प्रक्रियात्मक त्रुटी राहिल्या आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर निधी वितरित न होता पडून आहेत. तर मंडळी, पुढील 4 ते 5 महिन्यांमध्ये राज्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वी सरकारचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचावी. मग ते दुष्काळी अनुदान असो, पूरग्रस्तांसाठीचे अनुदान असो किंवा pik vima रक्कम असो, या माध्यमातून शेतकऱ्यांचे लक्ष वेधून घेणे हा सरकारचा उद्देश आहे. मात्र या उद्दिष्टपूर्तीत सरकार किती यशस्वी होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शेवटी शेतकऱ्यांनाही एक महत्त्वाचा संदेश देण्यात येत आहे. ज्यांना दुष्काळी अनुदान हवे आहे आणि ज्यांची नावे पात्र लाभार्थ्यांच्या यादीत आहेत त्यांनी लवकरात लवकर आपली eKYC पूर्ण करावी, तरच त्यांच्या खात्यात अनुदान जमा होऊ शकेल. थोडक्यात, राज्य सरकारने दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी धाडसी निर्णय घेतले आहेत. विविध योजनांच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत देण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र या मदतीचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनीही सक्रिय सहभाग नोंदवणे आवश्यक आहे. सरकार आणि शेतकरी यांच्या संयुक्त प्रयत्नातूनच या कठीण काळावर मात करता येईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.